नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलेलो आहे. सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा पहिला लाभ मंजूर करण्याबाबत अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे अठ्ठावीस डिसेंबर रोजी. तर काय आहे सविस्तर शासन निर्णय जाणून घेऊया. त्याकरिता व्हिडिओ प्लीज पूर्ण बघा आणि नंतर कॉमेंट्स करा. काही शंका असली तर आपण त्याचं निरसन करण्याचा नक्की प्रयत्न करूया. आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर बंधूंनो प्लीज एक सबस्क्राईब करा, मोफत असते, पण यामुळे तुम्हाला मात्र अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ नक्की पाहायला मिळतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, सुधारित आश्वासित प्रगती योजनेचा पहिला लाभ मंजूर करण्याबाबत राज्य शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाकडून अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. वित्त विभागाच्या दोन मार्च दोन हजार एकोणवीस रोजीच्या सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना पहिला, दुसरा व तिसरा लाभ मंजूर करण्याची तरतूद करण्यात आली आहे. त्यानुसार आयुक्त कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता यंत्रणेतील दिनांक एक जानेवारी दोन हजार एकवीसच्या ज्येष्ठता सूचीनुसार सहाय्यक आयुक्त गट अ वेतन श्रेणी अठरा एकोणपन्नास हजार शंभर पंधरा अठ्ठावन्न शून्य शून्य या पदावर सलग दहा वर्षे पूर्ण झालेल्या शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेल्या अधिकाऱ्यांच्या सातव्या वेतन आयोगानुसार वित्त विभागाच्या दिनांक दोन तीन एकोणवीस रोजीच्या सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा पहिला लाभ मंजूर करण्यात येत आहे. आश्वासित प्रगती योजनेचा पहिला लाभ नंतरची वेतन श्रेणी ही तेवीस सदुसष्ट हजार सातशे वीस सत्याऐंशी शून्य शून्य अशी असणार आहे. या संदर्भात आयुक्त यांनी कौशल्य विकास व रोजगार उद्योजकता यांनी सदर शासन निर्णयातील आदेशाची अंमलबजावणी करून त्याबाबत अनुपालन अहवाल राज्य शासनास सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. या संदर्भात कौशल्य, रोजगार व उद्योजकता नाविन्यता विभागाकडून अठ्ठावीस डिसेंबर रोजी सविस्तर शासन निर्णय केला आहे. तो मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही वाचू शकता. या संदर्भातील काही अडचणी असतील तर तुम्ही प्लीज कॉमेंट्स करून लिहा. आणि बंधूंनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असेल तर प्लीज एक सबस्क्राईब करून घ्या, मोफत असते, पण अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला नक्की मिळत राहतील. तर बंधूंनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र. Thank you.